तर आज आपण इथे पाहणार आहोत चिकन रस्सा, एकदम चमचमीत, एकदम झणझणीत आणि खायलासुद्धा एकदमच चविष्ट आणि बनवायची तर एकदमच साधी सोपी पद्धत आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यानंतर एक चम्मच दही घेतलं आहे आणि हे सर्व चिकन आपण इथे व्यवस्थित दहीमध्ये मिक्स करायचं आहे या पद्धतीने आणि एक दहा मिनिटासाठी याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतरनं इथे गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तवा गरम झाल्यानंतरनं इथे एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. तर हा कांदा मी इथे लांब बारीक कट करून घेतला आहे. तर हा व्यवस्थित लालसर असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर भाजल्यानंतर इथे फुटाणे घेतले आहेत. फुटाणे म्हणजे हे चणे घेतले आहेत जे मार्केटमध्ये मिळतात, ते सुद्धा इथे भाजून घ्यायचे आहेत. तर चणे इथे आपले व्यवस्थित भाजले आहेत, कारण चणे आधीच भाजलेले असतात, त्यामुळे जास्त टाईम नाही लागत. तर हे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक चम्मच धने घेतले आहेत, ते सुद्धा इथे व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे सुकी लाल मिरची घेतली आहे एक, ती सुद्धा व्यवस्थित इथे भाजून घ्यायची आहे. त्यानंतर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी बारीक खिसलेलं खोबरं घेतलं आहे जे मार्केटमध्ये मिळते, म्हणजेच ही खोबऱ्याची पावडर आहे, ती व्यवस्थित इथे भाजून घ्यायची आहे किंवा तुम्ही घरात सुकं खोबरं खिसून घेऊ शकता. तर इथे खोबऱ्याची पावडरसुद्धा मस्त लालसर भाजून झाली आहे. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता इथे एकदा मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. तर व्यवस्थित हे वाटण बारीक झालं आहे. त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त आपलं वाटण बारीक झालं आहे. तर एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि भांडं व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे चार चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर न इथे चिमूटभर हिंग घेतले आहे. हिंग तडकल्यानंतर इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत मस्त तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर इथे दहा मिनटं झाले आहे. तर इथे मी आलं लसूणची पेस्ट मिक्स करत आहे आणि जे वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं ते मिक्स करायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं हळद घेतली आहे. तर इथे आपला कांदा लालसर असा तळला गेला आहे. तर मी इथे दोन बारीक चिरलेले टमाटर घेतले आहेत. टमाटरसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये मस्त गळून द्यायचे आहेत, म्हणजे मस्त परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे चिकनमध्ये चवीप्रमाणे मी मीठ घेत आहे. त्यानंतर चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घेतली आहे. चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला घेतला आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित चिकनमध्ये या पद्धतीने मिक्स करायचे आहेत. तर इथे टमाटा मस्त आपला गळला आहे, म्हणजे मस्त परतला आहे. तर इथे चिकन मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने चमच्याने फिरवायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर एक ते दोन मिनिटासाठी याला मस्त परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. त्यानंतर इथे आपण जे मिक्सरचं भांड्यातलं पाणी आहे ते घेतलं आहे एक तांब्या. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आणखी पाणी घेतलं आहे. पाण्याचा वापर तुम्हाला किती रस्सा हवे तिथपर्यंत तुम्ही इथे पाणी घेऊ शकता. तर मला जरा जास्त रस्सा हवे त्यामुळे मी इथे पाणी जास्त घेत आहे. तर मी इथे सर्व पाणी दोन तांबे घेतलं आहे. तर हे व्यवस्थित बारीक गॅसवरती आपण इथे पंधरा मिनिटासाठी शिजून घेणार आहोत.
म्हणजेच याचं पाणी अर्धं आटल्या जाणार आहे. त्यानंतर इथे थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा काळा मसाला घेतला आहे जो मार्केटमध्ये मिळतो. त्यानंतर इथे दोन चमचे पाणी घ्यायचं आहे आणि हा काळा मसाला व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करायचा आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी याला भिजत ठेवायचं आहे. एक ते दोन मिनिटांनी याला आपण चिकनच्या रश्यात मिक्स करायचं आहे. तर इथे काळा मसाला आपण चिकनच्या रस्स्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे रस्स्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे पंधरा मिनटं झाले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त चिकन रस्सा आपला तयार झाला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच लिंबू चिकनच्या रस्स्यामध्ये पिळायचा आहे. तर एकदम झटकीपट मस्त सोप्या पद्धतीने एकदम झणझणीत चमचमीत आणि खायलासुद्धा तितकंच चविष्ट आपला चिकन रस्सा तयार झाला आहे. आणि हा चिकन रस्सा आपण चपातीमध्ये, भाकरीमध्ये, भातामध्ये खाऊ शकतो, एकदमच छान लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.